मित्रांनो, सुंदर असं आमचं कोकणातील हे उरण तालुक्यातील सारडेगाव मित्रांनो. तसं पाहिलं तर झाडाझुडपांनी बहरलेलं, आजूबाजूला असणारे मोठमोठे डोंगर आणि डोंगराच्या कुशीत असलेलं आमचं लहानसं गाव. गाव लहान असलं, संस्कृतीने जपलेलं गाव मित्रांनो, झाडापाल्याने वेढलेलं गाव मित्रांनो. नक्कीच तुम्ही पाहू शकाल, हे आमच्या ज्या शेतामध्ये वेगळी प्रकारची झाडं लावलेली आहेत मित्रांनो. आणि ही झाडं आणि या झाडामध्ये असण्यात आज मी साफसफाई करण्यासाठी आलेलो आहे, कारण काही थोड्या दिवसातच मित्रांनो या झाडांना मोहर लागेल आणि मोहर काही ठिकाणी मोहर लागलेला पण सुद्धा आहे मित्रांनो. तुम्हाला काही व्हिडिओमार्फत मी दाखवूनच मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी संदेश पाटील, sandesh sardekar या यूट्यूबतर्फे तुमचं सर्वांचं सकाळ सकाळ या थंडीच्या वातावरणात स्वागत. मित्रांनो, तुम्हाला आता माहिती असेल की सर्वकडे थंडी पसरली आहे आणि मी या थंडीमध्येच मित्रांनो आमच्या शेतावर जात आहेत. मित्रांनो, शेतावर आता आंब्याची लागवड झालेली आहे. आंब्यानं आता काही दिवसाचा मोहर येण्याची सुरुवात पण झालेली आहे आणि तिथलाच असणारा पालापाचोळा आणि सर्व काही काढण्याचा मी हा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, नक्कीच आपण जाऊया आमच्या शेतावर आणि बघूया तिथलं वातावरण कसं आहे नक्की. हे बघ, तुम्ही पाहू शकाल सर्वकडं थंडी ही अशी पसरलेली आहे. मित्रांनो, शेतामध्ये आलेलो, शेतामध्ये तुम्ही पाहू शकाल या थोड्याशाही का होईना 1.5-2 पांडामध्ये या वेगवेगळ्या काही वनस्पती लावल्यात. मित्रांनो, ही वनस्पती तुम्हाला माहितीच असेल. या वनस्पतीला आमच्याकडे पानफुटे असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं ज्यांना मूत्राशयाचा किंवा मुतखड्याचा जो त्रास असतो, हा त्रास कमी होण्यासाठी हा जर पाळा जर चघळल्यास किंवा खाल्ल्यास त्यापासून मुतखडा जो असतो तो लहान लहान तुकडे होऊन हा लघवीवाटे बाहेर निघतो. तुम्ही पाहू शकाल, बघा तुम्ही मित्रांनो, हा मुतखड्याचाच पाला आहे, याला पानफुटी असं म्हटलं जातं. खरंच हा पानफुटीचा पाला नक्कीच तुम्ही खा, एक चांगला शरीराला आरोग्यदायक असतो. हाच पाला जो पानफुटीचा म्हटलं जातं, हा जर आपण छोटा छोटा असं करून तोंडात टाकला आणि खाल्ला तर त्याचा थोडा आंबटसा रस असा असतो आणि तो तोंडावाटे शरीरात जातो. आणि जर खाल्ला तर नक्कीच मित्रांनो 1-2 महिने हा प्रयत्न केला पण तर जो मुतखडा असतो तो छोटे छोटे तुकडे होऊन हा बाहेर पडत असतो. गावामध्ये ज्या वनस्पती मिळतात त्या नक्कीच मित्रांनो चांगल्या असतात शरीराला. आता पाहू शकाल तुम्ही आमच्या या शेतामध्ये सुद्धा डांगर, हा डांगराचं झाडी, डांगराची वेल आहे. पाहू शकाल तुम्ही, ही डांगराची वेल, याच्यावर फुल पण मित्रांनो आलेलं आहे. हे डांगर आहे नेहमी जुन्या काली एका झोपडीवर वरती हे लावत असत आणि त्याच्यावर डांगर हे मोठमोठे डांगर येत होते. लहानपणी आम्ही आजोलीत किंवा आम्ही बघितलेलं आहे की त्यावेळेला डांगराचा कसा हा प्रकार, हा झाड हा वेळू एक याच्या झाडावर चढत असतो. समोर असलेलं तुळशी वृंदावन, तुळशीची झाडं, ही तुळशीची झाडं तुम्ही बघू शकाल मित्रांनो. तुळस ही नेहमी हिंदू धर्मामध्ये पवित्र मानलं जाते आणि तुळशीचं झाड हे चांगलं असतं मित्रांनो. नक्की तुळशीचं वृंदावन लावू शकाल आणि लावाच मित्रांनो. समोर असलेलं हे झाड आहे मित्रांनो, एक वांग्याचं झाड. मित्रांनो छोटी छोटी वांगी आलेली आहेत बघा तुम्ही, छोटी छोटी वांगी ही या झाडावर आलेली आहेत. काही छोटी झाडं पण होती, काही लोकांनी इथून मला वाटते चोरून नेली असावी नक्कीच मित्रांनो. बाजूलाच असणारा हा मित्रांनो गवती, गवतीच्या आमच्याकडं गवती चहा म्हणतो. चहामध्ये जर हा गवती चहा जर टाकला तर नक्कीच त्याचा स्वाद चांगला असतो आणि शरीराला एकदम पोषक असतो मित्रांनो. नक्कीच हा गवतीचा पाला हा नक्कीच वापर करा मित्रांनो. मित्रांनो हा गवती चहा आहे, हा नक्कीच वास असं एकदम तीव्र वास असतो, पण चहामध्ये टाकला तर चहाची जी चव असते नक्कीच बदलली जाते आणि ती शरीराला चांगली असते मित्रांनो. नक्की त्याचा वापर करा नक्कीच या गोष्टीचा. मध्ये असलेलं गुलाबाचं झाड मित्रांनो, गुलाबाचं झाड बघा छोटं आहे, एक गुलाबाचं फूल आहे. बाजूलाच असणारी ही वनस्पती पानफुटी आणि पानफुटी शेजारीच मित्रांनो हा तुम्ही माहीत असेल तुम्हाला, आमच्याकडे आळूवडी म्हणतात, जे आळूचा पाला हा आळूवडी, ज्याची आळूवडी केली जाते. नक्कीच कोकणामध्ये या आळूवडीचा वापर नक्कीच जेवणामध्ये नेहमीच केला जातो आणि पावसाळी की हिवाळीच्या दरम्यान ही जी पानं येतात त्या पानांपासून आळूवडी बनली जाते. असणारा हा पाला म्हणजे मामोडा, आम्ही हा मामोडा असं म्हटलं जातो. कोकणामध्ये जे फेमस पोपटी होते, पोपटीसाठी हा पाला नक्कीच हा वापरला जातो, कारण ह्या पालामध्ये पाण्याचा द्रव जास्त असतो. पाण्याचं प्रमाण जास्त असल्याकारणाने ते पोपटीमध्ये टाकल्यानंतर त्याच्या वाफेवरच चिकन किंवा जी अंडी बिंडी अशी उकडली जातात मित्रांनो. याचा वास पण एक सुगंधी असतो, त्यामुळे त्या चिकन त्या पोपटीला वास पण उग्र आणि एक चांगला वास येतो आणि खाण्याची चव पण मित्रांनो बदलते. नक्कीच या कोकणामध्ये नेहमीच वेगवेगळी झाडांचा उपयोग हा नेहमीच केला जातो मित्रांनो. समोरच पाहत असाल तुम्ही आता हा मोठमोठे आंबे आहेत, आंब्यांवर मोहर येण्याची सुरुवात पण झालेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकाल समोरच असलेला हा आंबा, त्याच्यावर आता बघा तुम्ही कोकणामध्ये काही लवकरच झालेली आहे सुरुवात, पण इथं पण आमच्याकडे आता कोकणामध्ये यामध्ये पानांना तसेच त्यांना मोहर याची सुरुवात झाली. वनस्पती तुम्हाला माहिती असेल, या वनस्पतीचा वापर हिला नाल असं म्हटलं जातं. शेतामध्ये ज्या छोट्या छोट्या तळी असतात, पाण्याचं जे मोठं मोठं तळी असतात, त्या तळीमध्ये ही नाळ ही पसरलेली असते. आणि ह्या नाळीचा जुन्या काळी नेहमीच जे लोक जुन्यातले लोक आहेत, आजी पंजोबा हा नाळीचा भाजी म्हणून वापर करत होता. बघू शकाल मित्रांनो, शेतकरी हा नेहमी शेतावर नेहमीच येत असतो. तर आपण पण चला आपल्या शेतावर जाऊया. समोर असलेलं शेत आणि शेतामध्ये असणारा जो काही आंब्याची लागवड घेतली, आजूबाजूचा पाला कचरा हा साफ करण्याचा आज प्रयत्न करतो मित्रांनो.
हिवाळी वातावरण असल्याकारणानं मित्रांनो सर्वकडं थंडीच पसरली आहे. थंडीची लाट आहे. समोर पाहू शकाल की सगळ्याचकडं हा धुका निर्माण झालेला आहे आणि त्या धुक्यामध्ये सकाळ सकाळ जी शेतामध्ये आलेलो, शेतामध्ये यासाठी आलेलो मित्रांनो की सकाळ सकाळ जर शेतामध्ये आलो तर वातावरण पण थंड असतं आणि काम करायला जी मजा असते ती वेगळी असते मित्रांनो. समोर पाहू शकाल आमची झाडांची लागवड काही वर्षापूर्वी, साधारण 6-7 वर्षापूर्वी झाडं लावलेली आज चांगल्या तऱ्हेने अशी मोठी झालेली आहेत मित्रांनो. या झाडांना आता काही दिवसात मोहर पण येईल. मोहर आल्यानंतर आंब्याची जी उत्पादन क्षमता ही वाढत राहील मित्रांनो. समोरच बघाल तुम्ही, हा झाड, जे झाड आहे हे जायफळ आहे. मागच्या वेळी थोडं पाणी कमी असल्याकारणानं मित्रांनो हा मोठा झाड होता, हा तुटला गेला. पण आता तुम्ही बघा हा जायफळ आहे. जायफळाचा महत्त्व तुम्हाला माहीत आहे, मसाल्यामध्ये याचा वापर केला जातो आणि मसाल्यामध्ये त्याचा सुगंध पण छान येत असतो. हा जायफळ आहे, हे जायफळाचं झाड आहे मित्रांनो. इथेच असणारे आंबं आहे. मागच्या वेळेला मित्रांनो इथे हा आम्ही आवळा मोठा हा झाड आहे, आवळ्याचं झाड लावलेलं. साधारण 6-7 वर्ष झालेली तरी पण या झाडाचं काही उत्पादन मिळतच नव्हतं आणि त्या झाडामुळं मित्रांनो हे आंब्यांना जो काही त्रास होत होता एक प्रकारचा, कारण आंब्याची मोठ्या होण्याची जी उत्पन्न क्षमता कमी झाली होती. मोठा झाड झाला कारण त्याची सावली पडत होती आणि सावलीमुळे हे आंब्याचे झाड जी मोठंच होत होत नव्हते, त्यामुळे यावेळेला आम्ही ते तोडून टाकलं मित्रांनो. समोर बघा तुम्ही आंबे आमचे. तो जसं पाहिलं तर हिवाळ्यामध्ये अशा शेतामध्ये चवळी, पावटे याचं उत्पादन केलं जातं मित्रांनो. ही हिवाळ्यामध्येच लावलं जातं आणि हिवाळ्यामध्ये दवाच्या स्वरूपात किंवा थंडीमध्ये याचं उत्पादन जास्त होतं. पण या ठिकाणी बघायला तर तुम्ही तर सभोवताली बघितलं तर हे डोंगर एरिया असल्याकारणानं इथं माकडं जी वानरं आहेत त्यांचा त्रास भरपूर असतो. शेतकरी नेहमीच काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो उत्पादन घेण्याचा, पण हवी तशी त्याला मेहनत करूनसुद्धा उत्पादन मिळत नाही मित्रांनो. आजकालचे बहुतेक शेतकरी हे शेतं सोडून चाललेले आहेत मित्रांनो, कारण शेतामध्ये जो आपला पैसा लावतो आपण, जी मेहनत करतो त्या मेहनतीपेक्षा उत्पादन होत नाही, उत्पादन भरपूर प्रमाणे कमी होतं आणि त्यामुळे हा शेतकरी हा त्रासला जाऊ लागला. आणि आज पाहिलं गेलं तर बहुतांश शेतकरी हे डोंगर दऱ्यामध्ये जे असणारी जे शेतं आहेत ते शेताचं उत्पादन घेण्याचंच सोडून दिलेलं आहे. पावसाळी पाहिलं तर पावसाळी नेहमी जे रानटी डुक्कर असतात की गाय म्हैस ज्या रानटी असतात त्यांचा त्रास भरपूर होतो आणि त्या त्रासामुळं नक्कीच ही सगळं उत्पादन हे कमी होत असतं. चला तर मित्रांनो, तसं मला दाखवतो ते समोरला ही आमची झाडं बघा, वेगवेगळी प्रकारची झाडं लावली आहेत मित्रांनो. एकाच बघायला गेलास तर एकाच बांधावर आम्ही 7 झाडं लावली आहेत आंब्याची. आंब्याचं उत्पादन मागच्या वेळेला थोडंफार काही ना मिळालं. शेतामध्ये असलेलं तुम्ही पाहू शकाल, शेतामध्ये सुद्धा आम्ही आंबे लावलेले आहेत. याचं उत्पादन पण भरपूर मिळालं मागच्या वेळेला. बघूया आता यावर्षी काय होतं. थंडीचं वातावरण असल्याकारणानं मोहराला अजूनपर्यंत सुरुवात झाली नाही. जशी थंडी होत जाईल, उन्हाळा येत जाईल, मोहराचं प्रमाण वाढत जाईल, मोहर येईल आणि मोहरानंतर छोटे छोटे आंबे येतील. लहानपणी भरपूर प्रमाणात मित्रांनो आंबे खाल्लेत, लय चोरून खाल्ले लोकांचे, पण आज जे यावेळेला मेहनत करतो तर असं वाटतं की नाही ते चुकीचं होतं मित्रांनो. कारण शेतकरी हा किंवा जो झाड लावणार असता तो मेहनत भरपूर करत असतो आणि त्याचं त्याला फल मिळायलाच पाहिजे मित्रांनो.
मित्रांनो, थोडं गवत जे आहे ते काढण्याचा प्रयत्न करतो. गवताचं प्रमाण जास्त झालेलं आहे. थोडं शेत जे आहे ते साफ करायचा प्रयत्न करतो, कारण उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये भरपूर गवत वाढलं होतं आणि शेताचं भरपूर नुकसान झालं होतं. जरा शेत जरा साफ करायचा प्रयत्न करतोय. नक्कीच तुम्ही या. मागच्या वेळेला पण हा साफ केलेला होता. एवढा जो भाग आहे तो आम्ही साफ करून ठेवला होता. थोडा थोडा करून रोज 10-10 मिनटं की अर्धा अर्धा तास मी साफ करायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, थोडा गवत काढताना थोडासा ओला असल्या कारणानं गवत लवकर लवकर निघत नाही आणि गवतामध्ये पण किडे मुंगे असल्यामुळे थोडी भीती पण वाटते. काळजी घेऊनच नक्कीच नेहमी मित्रांनो काळजी घ्या काम करताना. मागच्या 3-5 वर्षापूर्वी मित्रांनो ही जी जांभूळ लावलेली, कलम आणलेलं कलमाचं झाड आज एवढ्यापर्यंत मोठं झालेलं आहे मित्रांनो. जांभळीचं उत्पादनसुद्धा चांगलं असतं मित्रांनो. भरपूर उन्हाळ्यामध्ये मे महिन्याच्या काळात भरपूर ही जांभूळ येत असतं मित्रांनो. त्यासाठीच ह्या वर्षी जांभूळ लावलेले आहे. आमच्या गावातील काही एक शेतकरी कुटुंब आहेत मित्रांनो, ते नेहमीच दरवेळेला एक शेतकरी कुटुंब असं आहे की नेहमीच आंब्याची लागवड, झाडं ही लावत असतो. कारण का मित्रांनो, जर आज आपण ही झाडं आपण लावली, आंब्याची झाडं लावली, तर काही का होईना काही काळांतराने जे आपली मुलं बालं मोठी होतील त्यांच्यासाठी उपयोग होतील. कारण आंब्याचं झाड साधारण 70 ते 80 वर्षापर्यंत हे जगत असतं आणि त्याचं फळ पण भरपूर असतं मित्रांनो. उत्पादन क्षमता चांगली असते. त्यामुळे नेहमी मित्रांनो बांधावर शेताच्या बाजूला झाडं लावण्याचा प्रयत्न करा. फळझाडं जर तुम्ही लावली तर त्याचं उत्पादन चांगलं येतं. आपल्या मुलाबालांसाठी काही का होईना हे फायद्याचं ठरतं. माझ्या वडिलांनी पण काही वर्षापूर्वी इथं झाडं लावलेली होती, पण काही समाजकंटक बोलतात की जे लोकं असतात ज्यांना ते सहन होत नाही मित्रांनो, त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला. पण आज आम्ही ते 6 ते 7-8 वर्षापूर्वी लावलेली ही झाडं, मी माझी जी बायको आहे किंवा मिसेस म्हणू, त्यांनीही आम्ही झाडे लावलेली आहेत मित्रांनो. भरपूर भरपूर म्हणजे भरपूरच मेहनत घेतली. आई आहे आमची की माझी बायको आहे, माझी मुलं आहेत, यांनी नेहमीच बाहेरून तळ्यावरून पाणी आणून ही झाडं मोठी करण्याचा प्रयत्न केला. आज बघितलं की त्याचंच फल आहे. 7-8 वर्षापूर्वी लावलेली झाडं एक मस्तपैकी मोठी झालेली आहेत. आता या वर्षापासून त्या आंबेसुद्धा लागवड होईल, आंब्यांची लागवड होईल, याच्यावर आंबे येतील. मोहऱ्यांची सुरुवात पण झालेली आहे मित्रांनो. बाजूला तुम्ही पाहू शकाल बघा, या झाडावर आता महूर पण आलेलं आहे मित्रांनो. पाहू शकाल, तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा मित्रांनो की महूर आलेला आहे. बाजूलाच असणारी जांभूळ आहे, कळम आहे, बाजूला चिकू लावलेला आहे मित्रांनो. तुम्ही चिकू पण पाहू शकाल. इथे नारलीसोबत 3-4 वर्षापूर्वी लावलेली नारळ आज एवढी मोठी झालेली आहे मित्रांनो.
आता हे चिकूचं उत्पादन पण मित्रांनो बघा, चिकू लावलेलं आहे. चिकूवर मागच्या वेळेला मोहर आलेला, पण इथे गाय बैल हे नेहमीच रानटी जे ढोरं असतात ते फिरत असतात, त्यामुळे याचं नुकसान होत असतं. बाजूला मित्रांनो फणस आहे. हा बघा फणस आमचा कसा आहे फणस मित्रांनो. फणसाचं झाड पण मित्रांनो मोठं होत होतं, पण दरवर्षी ही झाडं कुंपण नसल्याकारणानं बाजूची जी बकऱ्यावाले असे शेळ्यावाले असतात की ढोरं ती येतात आणि खाऊन जातात मित्रांनो. बाजूलाच असणारा हा आमचा रामफल, हा रामफल बघा, या रामफलावर मोठमोठी सीताफळासारखी जशी फळं येतात, मोठे होतात. यावर्षी जरा चांगला मोठ्या तऱ्हेने झालेला आहे. बाजूला असं जांभली, बाजूला असणारा काजू, हा पण काजू बघा मित्रांनो, काजू किती मोठा झालेला आहे. मागच्या वर्षी काजू कमीत कमी 30 ते 35 काजू मित्रांनो भेटले होते याच काजूवर. आता बघा तुम्ही, हा एवढा मोठा काजू आहे. यावर्षी पण आता मोहर येण्याची सुरुवात होईल मे महिन्यामध्ये आणि आता काजू मिळेल. शेतामध्ये जर मेहनत केली तर नक्कीच मित्रांनो त्या मेहनतीचा उपयोग होतो मित्रांनो. शेतामध्ये मित्रांनो मेहनत केली तर नक्कीच उपयोग होतो. मेहनत करावी नक्की शेतामध्ये. पाहू शकाल वेगवेगळी झाडं आम्ही आता या बांधावर लावलेली आहेत मित्रांनो. काजू आहे, फणस आहे, जायफळ लावलेलं आहे, आंब्याची वेगवेगळी प्रकारची जे झाडं आहेत, जे वेगवेगळे जे केशर, हापूस असे वेगवेगळ्या आंब्याची झाडं पण लावलेली आहेत. नारळाचं झाड आहे, त्याचबरोबर बाजूला असणारं आमच्या इथे एक झाड आहे, बाजूलाच असणारा जांभळाचं झाड आहे. जांभळाचं उत्पादन तुम्हाला माहीतच मित्रांनो, हे जांभूळ झाड तुम्ही बघू शकाल. जांभळाचं उत्पादन हे मे महिन्यामध्ये भरपूर येतं मित्रांनो. जांभळाची दारू बनवली जाते. जांभूळ हे खाल्ल्यानं ते पण त्याची रोग आपली जे शरीरामध्ये जे रोग असतात वेगवेगळे, ते प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हा जांभळांचा फळांचा उपयोग पण होतो. जांभळांची बी असते, बीपासून जो मधुमेह या रोगावर या बीचा उपयोग केला जातो मित्रांनो. ती बी ही वाटून ठेचून त्याचा रस काढला जातो किंवा जांभळांचा रस काढला जातो आणि जांभळांचा रस ठेवून तो मधुमेहासाठी उपयोग असतो. जंबासव म्हणून तुम्ही ऐकलंच असेल की जंबासवचा उपयोग हा मधुमेहासाठी होतो, तर त्याचा पण उपयोग मित्रांनो नक्कीच या गोष्टीसाठी होतो. जांभळांचा उपयोग होतो. जांभळाची दारू पण बनली जाते मित्रांनो, दारू पण केली जाते गावामध्ये. जांभळाची दारू, काजूची दारू ही पण होत असते. वेगवेगळी झाडं आले मित्रांनो शेतामध्ये. आज थोडी शेतामध्ये थोडी साफसफाई करण्यासाठी आलेलो आहे. चला तर थोडं साफसफाई पण करून घेतो मित्रांनो. पाळाचं प्रमाण मित्रांनो भरपूर झालेलं आहे. समोर असलेली भेंडी, वेगळी काजू किंवा जी रानातली असलेली, जे जंगलामध्ये असलेले झाडं आहे, झाडांचा पाला भरपूर प्रमाणात शेतामध्ये येतो आणि शेतामध्ये असा बांधावर राहतो. तो थोडा साफ करतो, कारण का या पाल्यामध्ये वेगवेगळे कीटक, जीवाणू किंवा असणारे सरपटणारे प्राणी हे यामध्ये गुंतलेले असतात. तर ते नेहमी साफसफाईचा करायचा प्रयत्न करा आणि हे साफसफाई करून जो पाला राहतो तो पाला हा नेहमी डालायचा प्रयत्न करा, तर त्यापासून आपल्याला शेताला खत मिळत असतं मित्रांनो. थोडं थोडं का होईना साफसफाई करतो आज. नेहमीच ज्या ज्यावेळेला आम्ही शेतात आम्ही सहकुटुंब येतो मित्रांनो, मुलांना पण घेऊन येतो, माझी बायकोला पण घेऊन येतो. नक्की दोघं सहचारीनं आम्ही ही साफसफाई करतो. आज गुरुवार आहेत, मार्गशीर्ष गुरुवार चालू असल्याकारणाने घरात थोडी लगबग आहे मित्रांनो. तर त्यामध्ये माझी घरवाली किंवा कुटुंब किंवा मिसेस ही त्यामध्ये गुंतलेली आहे, त्यामुळे एकटा झालेलो आहे जरा साफसफाई करायला. सकाळ सकाळ जे काम होईल ते संध्याकाळपर्यंत होणार नाही मित्रांनो, कारण नंतर उन्हाचं प्रमाण वाढत असल्याकारणाने तो त्रास होतो आपल्याला. त्यामुळे जरा थोडं थोडं साफसफाई करूया आपण.
साफसफाई करून हा जाळूया आपण कचरा, कारण जाळला तर थोडं चांगलं होईल. बघूया. चला तर मित्रांनो, आजच्या दिवसापुरतं एवढंच मित्रांनो. हा बहुतांश भाग हा जो आम्ही साफ केलेला आहे, बहुतांश गवत काढलेला आहे, अजूनपर्यंत साफ करायचा आहे मित्रांनो पावसाळ्यामध्ये. आणि या ज्या झाडं आहेत, आंबा, काजू, चिकू, पेरू, नारळ, या झाडांसुद्धा थोडा पार बांधायचा आहे. कारण का मित्रांनो, पावसाळ्यामध्ये भरपूर मातीची हानी होते, झीज होते आणि झाडंही कोलमडून पडतात. तर त्यांना सपोर्ट एक प्रकारचा आणि मुलं मारण्यासाठी आम्ही 2-3 असं प्रत्येक झाडाला एक पार बनवणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, शेतामध्ये शेतकरी हा मेहनत करत असतो, पण पाहिजे तेवढं त्याला उत्पादन मिळत नाही आणि त्याच्यामुळे ते मित्रांनो आत्महत्या होत असतात. कारण हेच आहे, शेती भरपूर प्रमाणात असते आणि उत्पादन छोटं असतं, सावकाराचं कर्ज असतं, ते फेडता फेडता येत नाही आणि शेतकरी हा असाच आत्महत्या करत असतो आणि त्याच्यामागे उपाशी त्याची आई वडील, मुलं बालं, लेकरं राहत असतात. मित्रांनो, फक्त एवढंच मित्रांनो, त्या शेतामध्ये माझ्या काय आहे आणि शेतामध्ये कशी व्यवस्थापन करण्याचा मी प्रयत्न करतोय, हे छोटेखानी व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, एवढाच माझा मानस आहे मित्रांनो. खरंच हा जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला ना मित्रांनो, तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यामुळेच मला आणि कमेंट केला तर त्यामुळेच मला काहीतरी नवीन काहीतरी योजना करण्याचा प्रयत्न होईल मला मित्रांनो, आणि मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद मित्रांनो.